बघा, एका आयताची लांबी 5x वजा 3 सेमी आणि रुंदी 2x अधिक 2 सेमी असून परिमिती 68 सेमी आहे, तर आयताचं क्षेत्रफळ किती सर? मित्रांनो, आयताची लांबी आणि रुंदी समीकरण स्वरूप दर्शवली म्हणजे गणित अवघड असा भ्रम कदापि करू नये. गणिताच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठीची सुरुवात इथं मित्रांनो लांबी आणि इथं रुंदी लिहिले. आता लांबी आणि रुंदीची समीकरणं इथं मांडा. लांबी आहे 5x वजा 3 सर मांडली. रुंदीचं समीकरण 2x अधिक 2 सर मांडलं सर. आता लक्ष द्या बरं का, गणित म्हणते आयताची परिमिती 68 सेमी आहे. मग काय करायचं? आयताची परिमिती काढण्याचं सूत्र लिहायचं. आयताची परिमिती काढण्याचं सूत्र तुम्हा सर्वांना माहीत आहे. 2 कंसामध्ये लांबी आणि अधिक स्वरूपात रुंदी. परिमिती दर्शवली, ही परिमितीच्या ठिकाणी मांडा. 2 कंसामध्ये लांबीचं हे समीकरण 5x वजा 3. ओके, बारीक लक्ष द्या. अधिक लिहायचं इथं हे चिन्ह, रुंदीचं समीकरण 2x आणि अधिक 2. ओके, आता लक्ष द्या मित्रांनो, इथं 68 ही परिमिती मांडा 2. आता ही कंसातील प्रोसेस 5x आणि 2x 7x होतात, ही बेरीज करून टाकली मी. वजा 3 अधिक 2 ही गोष्ट लक्षात घ्या. याची गोळाबेरीज काय हो? वजा 3 अधिक 2. एक संख्या वजा एक अधिक असते तेव्हा काय करतो आपण? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देतो. याचा अर्थ 3 मधून 2 गेले 1, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह ही प्रोसेस अर्थात गोळा बेरीज वजा 3 अधिक 2 ची समोर मांडा या 7x च्या मांडली सर. आता लेकरांनो लक्ष द्या, ही परिमिती हे 2 आतील पदाला गुणिला आहेत, हा गुणाकार 14x आणि वजा चिन्ह बे एक बे. आता 68 कडे येताना हे वजा 2 अधिक मांडावे लागतात, हे कितीतरी वेळ झालं. समोर 14x एकटे, ही बेरीज लेकरांनो 70 बराबर 14x. आता 70 कडे जाताना 14 भागीला मांडावे लागतात आणि हा भाग गेला 5 न, हे उत्तर आलं सेंटीमीटरमध्ये, x म्हणजे 5 सेंटीमीटर. यावरून आलेल्या एक्सच्या उत्तरावरून आपण ही लांबी आणि रुंदी काढू शकतो. या समीकरणामध्ये आल्या एक्सची किंमत टाका. 5 गुणिला एक्सची आलेली किंमत 5 वजा 3 अर्थात 25 वजा 3 22 सेंटीमीटर. मित्रांनो ही आहे लांबी आणि रुंदीच्या समीकरणात आल्या एक्सची किंमत टाका, जसं की 2 गुणिला 5 आणि अधिक 2. ओके, एक्सची आलेली किंमत 5 आहे. 2 गुणिला 5 अधिक 2, हा गुणाकार 10 अधिक 2, 10 2 12 सेंटीमीटर ही आहे रुंदी. प्रश्नामध्ये आयाताचं क्षेत्रफळ विचारलं, विचारू द्या. इथं नव्यानं आयाताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लिहा, सूत्र पाठ करा. सूत्र आहे लांबी आणि गुणिला रुंदी. लांबी आली 22 आणि रुंदी आहे 12. हे माप सेंटीमीटरमध्ये आहेत, विसरू नका. 12 दोन्ही 24 सर 2, 12 दोन्ही 24 आणि 2 26. हे उत्तर आलं सेमी स्क्वेअरमध्ये. याचा अर्थ हे सेमी स्क्वेअर म्हणजे काय, तर चौरस सेमीमध्ये. लक्ष द्या, एक गोष्ट हजार वेळ केल्यानं त्या गोष्टीत माणूस पटाईत होत असतो. Practice make man perfect. आणि गणितावर मित्रांनो तुम्ही जर विजय मिळवला तर यशस्वी तुमच्या हातात तर येईलच येईल, पण वंदनीय, पूजनीय, सन्माननीय आहे का नाही, तुम्ही सरस्वती माताच्या कृपेच्या आशीर्वादानं जगाचे कल्याणकारी ठराल. कुठलंच कार्य अवघड नसते, फक्त ते काम आम्ही नेटानं ध्येय मिळत नाही तोपर्यंत केलं पाहिजे. न थांबता, न थकता, न रागवता, संयम ही शिदोरी डोक्यामध्ये कायम ठेवत शांततेच्या मार्गानं ध्येयावर पावलं टाकत चालत राहायचं. हजार वेळ पडते, हजार वेळ आपटते, मुंगी साखर घेऊन पर्वतावर चढते. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.